नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, पैसा कोणाला नको असतो, पण अनेकदा कठोर परिश्रम करूनही म्हणावं तसं यश मिळत नाही. आर्थिक अडचणी काही पाठलाग सोडत नाही. कधी कधी दारिद्र्य इतकं खोलवर रुजतं की त्यातून बाहेर पडणं अशक्य वाटतं. पण निराश होऊ नका. आपल्या प्राचीन शास्त्रात अशा अनेक उपासना आणि मंत्र सांगितले जे तुमच्या जीवनातून दारिद्र्य दूर करून सुख समृद्धीचे मार्ग नक्कीच खुले करतील. होय, आज आपण अशाच एका अत्यंत शक्तिशाली मंत्राबद्दल जाणून घेणार आहोत, जो तुमच्या जीवनातून आर्थिक समस्येचं जाळं तोडून तुम्हाला धनवान बनवू शकतो. आपल्या सनातन परंपरेत देवी लक्ष्मीला धन आणि समृद्धीची अधिष्ठात्री मानलं गेलंय, तर भगवान कुबेर हे धनाचे रक्षक आहेत. या दोघांचा आशीर्वाद प्राप्त झाल्यास आपल्या जीवनातून दारिद्र्य आणि गरिबी कायमची दूर होते. असाच हा मंत्र आहे जो लक्ष्मी आणि कुबेर या दोघांनाही प्रसन्न करतो आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. हा मंत्र कोणता? तर हा मंत्र आहे ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः. ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः. हा मंत्र भगवान कुबेराचा एक अत्यंत प्रभावी मंत्र आहे. काही ठिकाणी लक्ष्मी कुबेर एकत्र मंत्राचाही जप केला जातो. या मंत्राचा नियमित जप केल्यानं भगवान कुबेर प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना धनधान्यानं परिपूर्ण करतात असं मानलं जातं. हा मंत्र केवळ धनप्राप्तीसाठीच नाही, तर आपल्या जीवनातील नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मक ऊर्जा दूर करतो. आता प्रश्न पडतो की हा मंत्र कसा आणि कधी जपायचा? तर हा मंत्र जपायचे काही नियम आहेत. नंबर 1, जप करण्याची योग्य वेळ असायला हवी. हा मंत्र जपण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करावे. सूर्योदयापूर्वीची वेळ सर्वात उत्तम मानली जाते. संध्याकाळी सूर्यास्तानंतरही तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. नंबर 2, जप करण्याची योग्य पद्धत. शांत ठिकाणी बसून पद्मासन किंवा सुखासनात बसावं. आपलं मुख पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावं. हातात रुद्राक्षाची माळ किंवा कमळगट्ट्याची माळ घेऊन 108 वेळा मंत्राचा जप करावा. नंबर 3, एकाग्रता असायला हवी. मंत्राचा जप करताना पूर्ण एकाग्रतेने आणि श्रद्धेने करावा. केवळ औपचारिकता म्हणून कधीही जप करू नये, तर भगवंतावर पूर्ण विश्वास ठेवून जप केल्यानं त्याचं फळ लवकरच मिळतं. नंबर 4, नियमितता. या मंत्राचा जप दररोज नित्यनियमाने केल्यास त्याचे चमत्कारिक परिणाम तुम्हाला लवकरच दिसून येतील. किमान 21 दिवस किंवा 41 दिवस सलग जप केल्यानं तुम्हाला हा फरक जाणवू लागेल. कारण मंडळी, हा केवळ एक मंत्र नाही तर एक शक्तिशाली ऊर्जा स्रोत आहे. या मंत्राच्या जपानं आपल्या मनात सकारात्मकता येते, आत्मविश्वास वाढतो आणि आपल्या भोवती एक संरक्षण कवच निर्माण होतं. यामुळे तुम्हाला धन कमवण्याच्या नव्या संधी दिसू लागतात आणि तुमच्या मार्गातील आर्थिक अडथळे दूर होतात. अनेकांनी या मंत्राचा अनुभव घेतलाय आणि त्यांच्या जीवनात मोठे सकारात्मक बदल सुद्धा झाले. हा मंत्र केवळ भौतिक सुखच देत नाही तर मानसिक शांती आणि समाधान देखील देतो. तर मित्रांनो, आपणही आजपासून या शक्तिशाली मंत्राचा जप करायला सुरुवात करा आणि आपल्या जीवनात येणाऱ्या सकारात्मक बदलांचा अनुभव घ्या. तुमची श्रद्धा आणि नियमितता हेच तुमच्या यशाची गुरुकिल्ली आहे. आता कोणताही मंत्र जपत असताना नियमितता, एकाग्रता आणि सातत्य आवश्यक असतं. तरच जीवनाच्या प्रत्येक कामात हे तीन घटक तितकेच आवश्यक असतात. मंत्र जप हा एक फक्त देवपूजाच नाही तर ऊर्जेचा प्रवाह आहे. जेव्हा आपण नियमितपणे श्रद्धेने आणि एकाग्रतेने मंत्राचा जप करतो तेव्हा आपल्या मनाची कंपनं, विचारांची दिशा आणि चेतनेची ऊर्जा एकाच केंद्रावर एकवटते. हीच ऊर्जा आपल्याला आतून मजबूत करते आणि आपली कार्यक्षमता वाढवते. अगदी त्याचप्रमाणे आपण कोणतंही काम करत असताना छोटं असो किंवा मोठं, जर आपण त्यात सातत्य ठेवलं, मेहनत घेतली आणि एकाग्रतेनं काम केलं तर तीच खूप कृती आपल्या जीवनातील साधन बनते. कारण मेहनत ही सर्वात मोठी साधना आहे. मेहनतीतूनच निर्माण होणारी ऊर्जा म्हणजे कर्मयोगाची शक्ती. धन्यवाद.